मा, काले रिकामे धंदे करतो? राहू दे ना, राहू दे, मी काढीन. नाही व, काढू दे. पाय ना, गवत झालं ना सारं. बालीनं उलचक असतानाच काढलं असतं की नाही, एवढं मोठं झालंच नसतं. बालीचं ध्यानच नाही ना इकडे. काय माहिती, दिवसभर माहिती लेकरं शिकवते. अमाय, लेकरं शिकून होत असते का? घर बी पडा लागते ना. पाय ना, घराचं कसं गवत निघालं. मग असं गवत निघालं, साजरं नाही ते हे चुकाट्याचं. बातमी निघतो भर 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 भर. हे काय व? पाय व मा, बालीचं होते का? किती तिच्या मागं धंदा आहे मा. किती पोरगी निरा हे बे हे बे हे बे सारं निरा धंद्याच आहे ना माहितीचं. बया बया, बालीचं रिकाम पण नाही व मा. पाहून जा की नाही तू? हं? घरातला धंदा करा, लेकरायचं करा, त्या माणसाचा सकून डबा करा वक्तावर. हा, त्या माणसाला सारच पाहिजे जाऊ ना. एक दिवस बी असं तसं जमत नाही. असं कोण पाहिलं नाही का मात्वे? हा, सलाद नाही दिलं म्हणे. आता का सलादाशिवाय जेवणच होत नाही का माणसाचं? हा, सांग, कोण सकून तिनं किती ते सलाद कापायले उशीर लागते न ते नाही कापलं तर लगन बोलला तर माणूस. हा, आता काय करतो माय? हा, लय धंदा आहे व माय, मा पोरीले लय धंदा आहे. हो, धंदा तर आहेच माय. जाऊ दे, धंद्यानं काय कमी जास्त होते व. धंद्यानं काय माणूस उलट उलट साजरा नेऊन निघते त्याच्यात. पाहुणा आहे जरसा खडूस नाही पण काही म्हण बाई शांती, मले बी नाही पटलं सकावून ते. एवढं असते काय? हा, आता ते का कुठे गप्प आहे? दोन पैसे कमावते ना. काय काय दिवस काय काय गप्पा थोडी करते आया बाया संग. हा, किती किती पुरते माये व बालीले. खरंच ना, मी तर घरी गेली की डोले सांगीन, पुष्पीले सांगीन की माय बालीले लय धंदा आहे व बाई, लय धंदा आहे बालीले. त्या मात्र शांती जवळ भल्ला डोक्यावर घेतला. काय डोक्यावर हाय बरं त्वाला जवळ त्वाल्या? सांग आता कशी म्हणतो मा. का काय बायाले बोलतो काय? हा, जवळ बोलणं साजरं लागते का? सोबते का आपल्या ती? हा, आता काय म्हणतो, बालीनं म्हणायला पाहिजे जे म्हणायला लागते ते. आणि आपण काय म्हणतो? हा, आपण म्हणणं साजरं लागते का? बाली तर भूक नाही बोलत. बाली बोलत नाही, तुले साजरं लागत नाही. मलेच पाहा लागेन जरासं. मी याच्यासाठी म्हणत नाही माय, काही आपच नाही राहा जाग्यावर. बोलायला बसलं न काही इल बिबलं बिबलं बोललं काही, जवळ माणसं काम राहते. मला ज्ञान राहत ना माय, मी कोणाला काय म्हणतो, कोणाला काय म्हणतो, म्हणून मी मुक्की मुक्की राहतो. नाही तर पाहुणे तर सकून मी दाखवला असता धडाच. सलाद ना त्याला हातानं कापायला लावलं असतं, ते नाव बदलून ठेवलं असतं.
काय करतो माय, आपण बोलायला बसा डोकं राहीन जावर तिसरंच काही निघेन माय, म्हणून मी म्हणत नाही. आता काय करू, तब्येत अशी झाली, घडीभर सारं कळते सारं समजते, घडीभर बाई मला सारं सुचत नाही बाई. त्याच्यानं माय आपण काय म्हणत नाही. पण मात्र बालीले लय धंदा आहे हो बाई, लय धंदाही आहे बाई. का आहे बेटा माणसाचा. असा कसा माणूस बा, अशा माणसाला तर बाई इथं करायला पाहिजे की आपली बायको का बसेल आहे? हा बसेल आहे का? हो बा, दोन इकडे थापतीन दिवसभर लोडते तर मग नाही गोट. हा बराबरीनं पैसा कमावते माई नात, तरी बी पाहिला तर माणसं या माणसाची तर निरा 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 शिर उभीच असते. आता असं आहे आपल्याला मग करायला लागते, नाही तर दाखवलं असतं त्या पाहुण्याले. आता कुठलं कापत बसत ते दाखव आण बरं. बाली सोयऱ्याच्या गावात साजरं लागते का मा? राहू दे, मी त्या बालीला सांगतो एक राऊंडरचा फवारा मार की तसं बनून मरते हे. त्या पाहुण्यालाच तर करायला पाहिजे, काही एक पंप आणलं आणि फवारलं की झालं. ह होय वाली, तू इन पा जवई सारखा जाय काही आणीन होतो पाहुणा राऊंडर फवारा काही मारीन माय, त्याच्यावर तर मीच नेनतो. मला काय एका दिवशी उदळ घेत नाही होईन तितकं नेनतो आणि राहिलं ते राहिलं. आणि ती झाडं आहेत ही म्हणून झाडं लावायला आहेत आणि त्याच्या आजूबाजून निरा गवतच झालं. काढतोय ते पाण्यानं आलं. जाय तू जाय, बलीला काही करू लाग. तिच्या अजून ते लेकरं येतील माय, लेकरं की मग तिले ते मास्तरकी करा लागते, मग ते शिकवा लागते लेकरायले. जाय जाय तू धंदा करू लागतील, अति उभी राहू मा तोंड पायात जाय. बरं मी काय म्हणतो, हे पाय हे थैन्या बरं, आणि येता येता काही भाजीपाला आणजा बरं. साक काहीच नाही घरी नेरा, संभार नाही ना मिरची नाही, काही टमाटे गिमाटे काही आणजा जरसक.
आता ते थैली घेऊन हिंडू का मी? एक तर त्या गाडीची डिक्की नाही, डिक्की काढायला आहे ते थैली नाही नेत मी. कुठे त्या थैली घेऊन हिंडणार आहो मी? अरे घ्या बघून काय कोणते पाहुणे येऊन राहिले, भाजीपाला पाहिजे घरचं करत जा जरसं काही काही वड्या करा, काही घरची भाजी करा, कोणती बेसन करा, मोकळं बेसन करा, मुगाची डाळ करा, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ. घरातल्या थोड्या भाजीपाला आहेत काय? काही हरभरे भिजू घालत नाहीत, काही मटकी भिजू घालत नाहीत. हा भाई भाजीपाला भाजीपाला पावसाळ्याचा भाजीपाला काही चांगला नसते, तो सारा सडेल असते, त्या बाजारात जा नाही वाटत. काही नाही आणलं थैली गेली नेऊन कुठे मिरवणार आम्ही? घरच्या कर भाज्या.
हो ना, घरच्या भाज्या करतो आणि मी एकटीच खातो दोन दिवस करून. तुम्ही खाता का? तुमचं पोर खाते घरची भाजी? हा परवा दिवशी उडदाचं वरण केलं तर काल खा लागलं ना मला ते. दोघाही बापले का पापड भाजून मागितले आणि ते खाल्ले. हा सकवून आज गोय पाणी केलं, पोरानं घास खाल्ला. हे का होय म्हणे कायच्या काही आलूची भाजी कर म्हणे, गोबीची भाजी कर म्हणे मले म्हणे. म्हटलं गोबीची भाजी का मळ्यातली आणू का म्हटलं काढून, तर बाबानं भाजीपाला नाही आणली. तुम्हाला गोड लागते का त्या पोराचं नाव बदनाम? तुम्हालाच कुठे घरच्या भाज्या गोड लागतात? चालले म्हटलं घरच्या भाज्या कर, घरच्या भाज्या केल्या तर खातील आणि नाही तर ज्ञान शिकवतात अमकी कर हमकी कर. आणा मुकाटानं भाजीपाला, तुमचाच होत नाही. सकून लोणचं कोतलं मग जेवायले, गोय पाण्याची भाजी आवडे, लोणचं आणि पोळी जेवले तरी भाजीपाला आणा लागत नाही. न्या मुकाटाने थैली आणि भाजीपाला घेऊन या.
हे लोणचं काऊन घेतलं? तुला भाजी तरी येते का? मै करते गोय पाण्याची भाजी. अरे चाटूसून प्लेट खा वाटते इतकी तर साजरी गोयाची भाजी करते. तुला तो गोया फुटे नाही, म्हणजे बठ्ठा गोया केला. शिजलं तरी होतं का ते? कडक झालता तो त्या गोय पाण्यातल्या गोया. माय कशी करते मस्त, तुला काय येते? म्हणते म्हटलं लोक खात नाही. लोणचं नाही जेव्हा तर काय काय जेव्हा त्यात चटणी करून ठेवली नाही. हा लाल चटणी बाईची जात लाल चटणी करते, हिरव्या मिरचीची चा करते, काही नाही. भाजीपाला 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 भाजीपाला, टमाटे घेन पालक घरी आणलं की सडते.
बस झाला गोष्टी सांग ना. काही बठ्ठर गिठ्ठर झाला चांगलाच झाला. एखाद्या बाबतीत चुकते जरसं. काय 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 मी कुठे आचारी नाही. आणि चालले मग चटणी नाही. आता 2 दिवस झाले चटणी सरली. आणि हिरव्या चटणी काय कुठून करू? हिरव्या मिरच्या आहेत काय?
आण ते थैली बापा, ते भाजीपाला आणून टाकतो मी एकदा आणि बस खात. भाजीपाला भाजीपाला तो अर्धा आयुष्यात तुझं भाजीपाला आणणे तो निवडणे तो कोणी तर ते तुले मोठेपणा आहे. चल ये, मी उशीर होऊन राहिला आता, बसतो हे थैली मिरवत.
हा जा खिशात घाला ते घडी करा त्याची घाला. थैली वागवायची शरम लागते ले. मग त्याची डिक्की काय काढून ठेवली? लावता येत नाही अजून? माहित आहे ना डिक्कीचे किती कम पडते.
हो.
हे बा अद्रक आणजा उलसक आणि सांबार आणजा, मिरची आधी ना ना वांगे भेंड फुलगोबी पत्तागोबी टमाटे समजा भाजीपाला आणा. आणि लय छटाक छटाक आणा का पाव पाव अर्धा अर्धा किलो आणा समजा. पोराच्या डब्याला द्यायला लागते घरी, ती कोणाला जेवते. अर्धा अर्धा किलो आणा सगळं. आणि लय का आणू उदळ सडते भाजीपाला. या घाती तसंही साजरा येत नाही. आणि बालकी लगलय सडका असला तर आणू नका, पाहून आणजा जरसं. घरी येऊन मला निवडा लागते. तुम्हाला काय आहे?
बाबा कुठे चालले? आजीला आणायला चालले का? मी येतो, मी येतो, थांब थांब. आई मा कपडे दे बा. आई व कपडे दे ना, कपडे दे ना लवकर, बाबा संग जातो मी.
ओ पोट्या, आजी आणायला नाही चाललो मी, मी इकडे चाललो, मला काम आहे.
आई दे ना, दे ना लवकर कपडे दे ना. बाबा चालली ना, मला जायचं आहे ना बाबा, बाबा आजीला आणायला जातो ना मी.
अरे तुझे बाबा आजीला आणायला नाही चालले ना रे, साठला ना ठेवीन तुले. ते बाजारात चालले का माहिती येईल दुसरं तिकडे चालले भाजीपाला आणतात. आणि आजी आत्याच्या घरी नाहीये.
कुठे गेली मग आजी? कुठे गेली? आजी तर आत्याच्याच घरी होती ना, कुठे गेली मग?
ते मग त्या बालूबाईच्या घरी गेली. ते आत्याची बहीण नाही का बालूबाई, तू ऐकते की नाही? ती घरी जायला
टाऊन गेली तर ती, तर ती टाऊन गेली आली आजी.
फोन आलता का? फोन केलता का मायचा? काही फोन बाईच्या फोनवर करावं लागत होता. बाया ला आलीच्या घरी आहे तर गोया घे आहे ते पद्धत नेलं नाही नेलं तिनं. फोन लावतो एक.
आलता बाईचाच आलता फोन राती. तुम्ही तिकडे बसले होते तर बाईचाच आलता फोन. आत्याबाई बोलल्या हो गोया गेला समजा पण चांगला आहे म्हणत.
हो का? मग आवाज द्यायला होता मला, मी बोललो असतो मायचं. बरं जाऊ दे, रात्री लावीन फोन मग. बरं येतो मी. हा.
बाबा बिस्किट आणता बरं, किती झाले? आणि टोस्ट बी आणता, टोस्टही झाले.
हो हो.
हा स्वतःच बोललं आठवण नाही ते बिस्किट झाले टोस्ट झालं. हा आणि अभ्यास झाला का तो?
आता तो काही होत असते का?
तो होत नाही, तो काहीच होत नाही. तो जर एका दिवसाचा केला की ते दुसऱ्या दिवसाचा देतात अजून, आणि दुसऱ्या दिवसाचा केला की तिच्या तिसऱ्या दिवशी बी देतात अजून. रोज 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 येते तो अभ्यास. तो करते का काही? आई वा, पोंगे देतो का तवून? भूक लागली मले. आई वा, पोंगे करतो का?
हा, हेडगाव नका, पंगे गिंगे नाहीत खा लागत. तळलं खाऊ नये उगाच, पोट बिघडते तळलेलं खाल्लं की. त्या उघड्यानं भाजी पुढे जेव. चांगला तर बाबाला आवडली की ते मस्त. किती चांगला गोळा आहे तो. नाही आवडला तर राहू दे. ते पाणी पाणी घे आणि पुई जेव जाय बरं. ते असं बचकल बचकल खाल्ल्या नसते होत. मी येतो, मोठ्या याच्या घरी चालली. झाकं उरला तर उघडं पडू नको देऊ. संध्याकाळी मग त्याच्यातच होते. लई मोठी भाजी उरेल आहे. पोहे आज रात्री स्वयंपाक करायचं कामच नाही बाई. मी मोठ्या याच्या घरी याव रे, झाकून ठेव जो.
असं संध्याकाळी बी तेच. बापा रे, आता मी भाजी घेतो वाळून, पोळी घेतो आणि दोन्ही उघडं ठेवून देतो. उघडं असलं की कशी आई संध्याकाळी देईन? देतच नाही. दुसरं करीन मग गरम गरम, तर तेच देईन संध्याकाळी. हेच उरलं हेच उरलं म्हणून. आता मी जेवायला घेतो आणि उघडंच टाक. उघडं टाकलं की मग संध्याकाळी गरम गरम भेटते दुसरं. उघडं का आई जेवायला देते मग संध्याकाळी? देतच नाही. <laughs> किती हुशार आहो मी. <laughs> आता बनवून घेतो आणि उघडंच ठेवून देतो भाजी पोळी बी, आणि मी बी जेवतो आणि चला आता मोठ्या आईच्या घरी. मग उघडं मग ते टाकूनच द्यावं लागते. आणि संध्याकाळी मग आईले पोंगे करायला लावतो. तैयार तू तो बदला नहीं है, मौसम दलाता धोता हुआ है. गाडी खुश आहे बाई. चल तोपर्यंत घेऊ पटकन कपडे धुवून. पाहत नाही कपडे धुणं. हा हा, झालं माहित. बस बस बस, 2 मिनिटात आली मी. हा, 2 मिनिटात. बाबू गाणं म्हणते. गाणं शिकला ना बाबू? आपण आजीने म्हणून दाखवू मग गाणं. आजी आली की श्यामा गाणं शिकला. मी आलीच. हा हा, पा, आपले कपडे पिळतो, कपडे धुतो कपडे. बाबू गाणं म्हणते. आता गाणं म्हणून राहिला होता ना रे? हा, दोनदा मी इकडे सरकली नाही तर लागला भोंगा फुकायले. चल मी चल तिकडे चल, तिथं बाथरूम जवळ बस म्हणते तरी. इथं उभी राहू मी तुला जवळ आहे ना. पाय ते पानसटले गाणे ऐकत. ते का म्हणत होते तो मामा? <laughs> मामाले कोण बोलवता कपडे धुये? जीवावर आले का धुणं? हो ना बिचारे. पाय आता लोक मस्त गाणं राहिलो, या येऊ या येऊ बडबड करते. म्हटलं ते कपडे पिळतो, धुतले मी, फक्त पिळायचेच राहिले. तर लागे लागला भोंगा फुकायले. करते ना म्हणजे माझजवळच राह म्हणते. अरे श्यामा, आ श्यामाला गाडी ते का? बाय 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 बाय, हुशार झाला मग.
हो,
ते काकू आली आता. ते काकू बसलाय जवळ. <laughs> येऊ पिंकी, ये. ए बाबू, मी थांबू का? आ? आईले कपडे पिळू दे ना. हा, नाही, राहू देतो ते कपडे, उद्या ओलेच कपडे देतो बाबाले, आबाजीले. हा, कधी वाढतील कपडे हन्यावाल्या? <laughs> काऊन मशीनीतून नाही धुतले? ओ बिचाऱ्या पिंकी ताई, ते मशीन ना कपडे पिळूनच नाही राहिले, धुणही नाही राहिली. तिचं काय झालं काय माहित बाई, ते लागूनच नाही राहिले. घुं असा आवाज येते आणि काही फिरून राहिले काही नाही. याच्या बाबाला म्हटलं ना दुरुस्त करा, याच्या बाबाचा मुहूर्त निघील तेव्हा ते मशीन दुरुस्त होईल. परवा दिवसपासून चालून नाही राहिली. सांग, आई घरी आहेत, हे पोरग राहत नाही, ते मशीन बिघडली. 2 दिवसाचे कपडे जमा होते आज शेवटीतले, आणि पिळायला पाहिजे ते नाटकं करून राहिलं. बरं तिथं न्याव ना तर नुसतं पाणी खेळते, ओलट होते आणि आपल्याला पिळू देत नाही, काही नाही. त्या टपातच येते निरा मचक मचक करायले. म्हणून झोप म्हटलं झोपतही नाही. <laughs> सांगा, तिकडं लहान आहे ते सगळं चालतेच आहे. काकू किती दिवस राहता तो? लय दिवस राहिला काकू? नाही हो, आता 3-4 दिवस तर झाले. <laughs> बापा 8-15 दिवसासाठी जायला ना, तिचे पेपर झाले कीच येतील मग ते आता.
आता खतम खतम आजी आता खतम नका.
हो हो हो, मस्त केलं तू, मस्त केलं. काय ना मी कसं केलं ना म्हणते, म्हणजे रडला मला कपडे जाऊ नाही दिलं. मी मजूर म्हणते मी कसं केलं ना. <laughs> रट्टे मारतो त्याला चांगले, दणके द्यायला लागतात ठेवून यायला चांगले. मग असे कसं केलं ना. हो बाई, भाषा बरी समजते हो तुला, मला तर समजलंही नाही. आम्हाला समजते. <laughs> काही नाही माहित असले की ना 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 करते.
ना.
हो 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 हा, खेळा. बस बस. पिंकी कशी काय आलती? सहज असं झाली होती, <laughs> काही नव्हतं. कर ना तू काम, जा मी यायला पाहतो. पिडून घे कपडे, आभाळ आलं होतं, वाळणारे नाही तुझे कपडे. ना बिचारे 2 दिवसाचे जमा आहेत. आज तू याच्या बाले ओरी चड्डी पर्यंत घालायला लावलं, म्हटलं चड्डी पर्यंत धुयलच ओरीच घाला. मारे गोरा तू ओरी घालू म्हटलं, ओरी नाही घालतं काय, ओली घालता काय, धुयलच म्हटलं कपडे. मशीन दुरुस्त करून घ्या म्हटलं. ते हे पोर एक तर राहत नाही. आता बाबा वावरात जातात, बाबा वावरातून आले की याले घेतात, आणि तेव्हा मग मला काही कामं होतात, नाही तर मग दिवसभर असंच असतं आमचं. <laughs> पाय वा, कोणाला आनंद लागत होता मग कोणाला बोलवतं मग. जाऊ दे का आता 8-15 दिवसाची गोष्ट नाही. बाबा आले वावरातून की माझे सासरे खरं वागवतात हो, लयच वागवतात. आता आई होत्या समजा तर काही एवढं काम नाही पडत, पण आता माझे सासरे वावरातून येतात ना बाई सारखं याला घेतात हो. आपल्याला कधी ते वाटते वावरात काम करावं लागते, आल्यावर थोडा अंग टाका वाटते माणसाले. हे नाही याला घेतात, बाहेर नेतात, अजून आणतात. संध्याकाळी माझा स्वयंपाक होईलो की वागवतात. स्वयंपाक झाला की मग ततीच मग त्याला जेवायला देतो मी, मग समजा अंग टाकतात, हे करतात. त्याची भोवती लय होते ना दिवसभर वावरात माणसाला काम करावं लागते, वावरात का बसायला भेटते काय? किती काय मजूर असले तरी काम करावंच लागते ना. हो.
अन्या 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 अन्या.